वर्ल्ड फूड डे के बारे में उनसे जानकारी लेना चाहेंगे. जी सर, नमस्कार.
नमस्कार, माझं नाव फिरोज इब्राहिम खान. मी मैत्री संस्थेमध्ये पालघर जिल्हा अध्यक्ष या पदावर कार्यरत आहे. आज आम्ही वर्ल्ड फूड डे म्हणून दिवस आहे, तर त्या व्यतिरिक्त आम्ही गरीब आणि गरजू लोकांना अन्नधान्याचं वाटप करत आहे. म्हणजे अन्नधान्य शिजवून त्यांना जेवणाच्या वेळेला त्यांना खायला घातलेलं आम्ही आहे. जे काय मंदिराच्या बाहेर, मशिदीच्या बाहेर जे काय गरीब बसलेले आहेत, त्यांना आम्ही धान्याचं वाटप केलेलं आहे. माझं असं म्हणणं होतं का असे कार्यक्रम आम्ही मैत्री संस्था आणि अनेक संस्थांतर्फे करण्यात यावे, कारण अशा वेळी गोरगरिबांना कमीत कमी पोट भरून जेवण तरी भेटते. मा माझ्या या संस्थेमध्ये आणि माझ्या लोकांना असं माझं आव आव्हान आहे का अशी लोकं आपण कधी जेवायला बसतो तर त्याच्यामधून थोडंसं जेवण आपण काढून जर गरीब लोकांना दिलं तर ते त्यांचं पण पोट भरेल आणि आपलं पण पोट भरेल, अशी माझी एक आपल्याला विनंती आहे. आणि यासाठी जे काय सभा, ॲडव्होकेट सभा शेख.